भोकरदन शहरातील नवे भोकरदन येथील जिल्हा परिषद शाळेत पोषण आहारातील तांदूळ, मठ तसेच लोखंडी कोठ्या आदी साहित्य अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास शाळेच्या खोलीचा कडीकोंडा तोडून चोरून नेल्याची घटना घडली असून या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापकांनी भोकरदन पोलीस ठाणे येथे माहिती दिली असता घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक BT Sahane यांनी पाहणी केली. दरम्यान भोकरदन जालना रस्त्यावर जिल्हा परिषद शाळा असून या शाळेत गोरगरीब आदिवासी चिमुकले विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पोषण आहार अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्यामुळे पालकांनी शोकांतिका व्यक्त केली असून या प्रकरणी शोध लावून चोरट्यावर कडक कार्यवाही करावी अशी मागणी देखील मुख्याध्यापक आणि पालकांमधून केली जाते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमलकिशोर जोगदंडे यांनी. हदगाव तालुक्यातील तळणी येथे मोफत महाआरोग्य शिबिर संपन्न झाले. या महाआरोग्य शिबिराचं आयोजन पैनगंगा कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट बँक संचालक कमलकिशोर नानाराव तावडे यांनी केले होतं. तर या महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार बाबूरावजी कदम कोहलीकर यांच्या हस्ते करण्यात आले. शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख विवेक देशमुख, सभापती बाळासाहेब कदम, सुदर्शन जाधव मुनुलेकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशा वरकर आणि गावकरी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी. आर्णी तालुक्यातील आसरा या गावातील ग्रामसेवक आणि सरपंचांनी जिल्हा परिषद शाळेला एक अनोखी भेट दिली. आसरा या शाळेतील विद्यार्थ्यांना सुट्टीच्या वेळात खेळ खेळून थकल्यावर बसण्यासाठी योग्य जागा नसल्याचं लक्षात येताच ग्रामपंचायत फंडातून भेट म्हणून सिमेंटच्या खुर्च्या दिल्या असून शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षिकांकडून आसरा ग्रामपंचायतचे सचिव प्रशांत गजभिये, सरपंच गणेश सावदे यांचे आभार मानले जात आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी. श्री राजुरेश्वरचे दर्शन घेण्यासाठी भाविक प्रत्येक चतुर्थीला मराठवाडा, विदर्भ, खानदेश तसेच राज्यभरातून येत असतात. श्रावणात आलेल्या अंगारिका चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातून आलेल्या लाखो भाविक भक्तांनी रांगेत उभे राहून मनोभावी गणपतीचे दर्शन घेतले. राजूर हे गणेशाचे एक पूर्णपीठ म्हणून गणेश पुराणामध्ये मानले गेले. तसेच इतर पीठ म्हणून मोरगाव चिंचवड हे असून राहिलेले अर्धपीठ पद्मालय आहे. राजूर मंदिराचं नूतनीकरणाचं काम सध्या सुरू असून ते अखेरच्या टप्प्यामध्ये आहे. तर आलेल्या भाविक भक्तांसाठी श्री राजुरेश्वर संस्थेच्या वतीने आरोग्यसेवा, जागोजागी पाण्याच्या व्यवस्था करण्यात आली होती. तर काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कमलकिशोर जोगदंडे यांनी.
ही अंगारकी चतुर्थी हा योग म्हणजे श्रावण मासामध्ये आलेली अंगारकी चतुर्थी आणि राजुरेश्वर महागणपती यांच्यावर श्रद्धा असलेले अनेक भाविक काल सकाळी 9, 10 ते 11 वाजेपासून खानदेश असेल, विदर्भ असेल, मराठवाड्यातील सर्व कानाकोपऱ्यातून भाविक सकाळपासूनच भोकरदन रस्ता असेल, इकडे जालना असेल, बुलढाणा असेल, संभाजीनगर असेल, पूर्ण रस्त्याने सगळे भाविकांचे गर्दी होती. कारण राजुरेश्वर महागणपती पूर्वीपासून ख्याती की नवसाला पावणारा असा गणपती आणि या गणपतीला साकडं घालण्यासाठी अनेक भाविक कालपासूनच आपल्या आपल्या श्रद्धा घेऊन आपल्या आपल्या रस्त्यांना आणि चालत आहेत. यावर्षी असं बघायला मिळालं की भाविकांना जाग्या जागेवर चहा, पाणी, फराळ, नाश्ता प्रत्येक रस्त्याला होता. असा होता की भाविकांना थोडीही गरज भासली तर लगेच त्यांना पुढं फराळायचं मिळायचं, चहा मिळायचा, पाणी मिळायचं. कारण या गणरायावर श्रद्धा करणारे आणि भक्तीना श्रद्धा करणारे लोक यामध्ये भरपूर संख्येने वाढ झालेली. आम्ही म्हणतो संध्याकाळी काल झालेली सुरुवात आज रात्री 12 पर्यंत 10 ते 11 लाखापर्यंत भाविक या राजुरेश्वर गणरायाचं दर्शन घेतील. आणि यावेळेस माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी 8-10 दिवस इथं वेळ घालून अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करून कुठलीही गर्दी न होता भाविकांना व्यवस्थित सुख सुविधा मिळत आहेत.
नमस्कार. आज पुऱ्या महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून, भारतातून, कानाकोपऱ्यातून अंगारिका सर्वांमध्ये अंगारिका चतुर्थी असल्यामुळे मोठ्या भाविक मोठ्या संख्येने इथं राजुरेश्वराच्या पावनभूमीमध्ये आगमन झालेले आहेत. सगळ्यांचं सुखरूपणे आमच्या सेवेकरी बंधूच्या माध्यमातून चांगली सेवा घडून, चांगली सेवा देऊन भाविकांना, आलेल्या भाविकांना चांगल्यापैकी दर्शन मिळतंय, चांगली सेवा मिळते. आणि हीच सेवा आमच्या ताई आहेत, महिला आहेत, 5-5,500 पेक्षा जास्त सेवेकरी महिला पण आहे आमच्या, 5,000 पेक्षा जास्त बंधू आहेत. आणि ही 10 वर्षापासून परंपरा आमची चालत आहेत. अख्खा महाराष्ट्रभर, महाराष्ट्राबाहेर भारतामध्ये काही ठिकाणी प्रयागराज सारख्या ठिकाणी, तिरुपती बालाजी सारख्या ठिकाणी आमचे सेवेकरी बंधू जातात, तिथेही सेवा करतात. आपल्या झालेल्या आत्ताच विठ्ठल रुक्माच्या मायाच्यामध्ये पंढरपूरला जाऊन आमचे सेवेकरीनाही सुद्धा चांगली सेवा दिली आणि कंटिन्यू सेवेकरी आमच्या टप्प्याटप्प्यानं 4-4 तासाची सेवा करून कालच्या रात्री 8 वाजेपासून तर आजच्या रात्री 12 वाजेपर्यंत आमचे सर्व बंधू सेवेकरी प्रत्येक जागेवर सेवा देत आहेत. एकही रुपयाचं कोणाचं काही घेतलेलं नाहीये. स्वतःच्या स्वखर्चानं येतात, स्वतः स्वखर्चाने सेवा करतात आणि स्वखर्चानं जातात. असे आमचे सेवेकरी सगळे जमलेले आहेत. तर सगळ्यांना विनंती आहे की राजुरी शहराचं सगळ्यांनी दर्शन घ्यावं. राजुरी शहर हा महागणपती सर्वात महाराष्ट्राचं कुलदैवत मानून प्रसन्न होणारा गणपती आहे. तुम्ही जे राजुरेश्वरांना जे नवस मागसाल ते नवस तुमचं पूर्ण होईल, एवढेच राजुरेश्वरासाठी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय राजुरेश्वर आहे. गणपती बाप्पा मोरया, राजुरेश्वर भगवान की जय.
तुमचं नाव सांगा ना.
मी शंकर देठे, इथून जवळ माझं गाव नळणी खुर्द.
हिमायतनगर तालुक्यातील मोजे जळगाव येथे शंकरराव पाटील पवार यांच्या शेतातील लिंबाच्या झाडात अनोख्या स्वरूपातील एक दंत गणपती मूर्ती प्रकट झाल्याचं पाहायला मिळालंय. अंगारिका चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर भाविकांनी मूर्तीचा विधिवत अभिषेक करून आरती केली. ही घटना पाहण्यासाठी गावकरी तसेच परिसरातील अनेक भक्त जमले होते. निसर्गाच्या या अद्भुत किमयेने सर्वांना थक्क केले असून या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. भाविकांनी दर्शन घेऊन मनोकामना व्यक्त केल्यात. परिसरात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषणांनी भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. याबाबत शेतकरी पवार यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, काही दिवसापूर्वी झाडाकडे पाहिल्यावर भास झाला, परंतु मी लक्ष दिलं नाही. काल परिसरातील इतर शेतकरी आणि ज्येष्ठांना दाखवल्यानंतर त्यांनी गणेश उत्सवापूर्वी श्रावण महिन्यात दर्शन दिले. त्यामुळे अंगारिका चतुर्थीचं मुहूर्त साधून आम्ही पूजा आणि आरती केली. गणपती प्रकटल्याची माहिती मिळताच अनेक गावकरी दर्शनासाठी गर्दी करत आहेत, असंही ते म्हणाले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी. असामान्य फाउंडेशन आणि असामान्य महिला बचत गट तसेच हिरी तिमा ग्रुप यांच्या पुढाकाराने वृक्षारोपणाचा कार्यक्रम स्वर्गीय सुमित गुघाडे वृद्धाश्रम बेलोरी या ठिकाणी पार पडला. या वृद्धाश्रमातील वृद्धांना या वृक्षापासून फळे, फुले, औषधी मिळवत हाच उद्देश ठेवून केशर आंबा, चिकू, सीताफळ, संत्रा, शेवगा, जांब, रामफळ, तामणहेटी, खड्डू, चिका, अडुळसा, अश्वगंध, बिहाडा, बेल इत्यादी झाडं लावण्यात आली. तर वृद्धांना महत्त्वपूर्ण आणि त्यांच्या आजारपणात हे वृक्ष निश्चितच औषधाची उणीव भरून काढतील हेच उद्दिष्ट ठेवून सर्व झाडांचं वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी मृणालिनी दहीकर यांनी असामान्य महिला बचत गटांनी चालवलेल्या विविध उपक्रम तसेच असामान्य फाउंडेशनद्वारे चालवण्यात येणाऱ्या स्वर्गीय सुमित गुघाणे वृद्धाश्रमाबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमासाठी डॉक्टर दीप्ती परदेशी, सुनीता आहुजा, अनुप गुघाणे, स्वप्नील भगत, ग्रामपंचायत सदस्य अंजली गिरी यांच्यासोबत अनेक मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी मृणालिनी दहीकर यांनी.
लोगों ने आज वृक्षारोपण करने का सोचे हैं, तो हमने बहुत सारे प्रकार के फल भी लगाए, जैसे आम, सीताफल, चीकू, अंजीर और मौसम्बी, ऐसे बहुत से झाड़ लगाए हैं। उसके साथ हम लोगों ने सोचे हैं कि जो भी यहाँ पे वृद्ध लोग रहेंगे तो उनके लिए खंडू चक्का, आड़ोसा, ऐसे बहुत से जिसमें दवाई का गुणधर्म है वो भी झाड़ लगाए हैं। तो यही सोच के लगाए हैं कि जो यहाँ पे रहेंगे उनको उसका उपयोग होना चाहिए। और क्या बोलना है?
और ये दीदी मृणालिनी दीदी ने हमको ये आश्रम के बारे में जानकारी दी और हमें बहुत अच्छा लगा कि इस गांव के लोग, मतलब स्पेशली गुघाने भैया ने इतनी बड़ी ज़मीन, जहाँ पे शहर में एक एक mm ज़मीन के लिए इतने बड़े बड़े झगड़े होते हैं, वहाँ पे आज इन्होंने इतना बड़ा दिल करके हाँ बिल्कुल, आप किसी के लिए भी दो, लेकिन दान करना बहुत बड़ी बात है।
ये जानकारी दी है, खुद ही दान किए।
तो इन्होंने जब इतनी बड़ी ज़मीन, लाखों की करोड़ों की ज़मीन जब इन्होंने इस वृद्धाश्रम के लिए दान दी, तो हमने तो एक छोटा सा एक प्लांटेशन का, वृक्षारोपण का यहाँ पे सोचा है और यहाँ तक हमको पहुँचाने वाले मृणालिनी ताई है। ये पिछले साल से हमको इस आश्रम के बारे में बता रहे हैं, लेकिन हमने यवतमाल से बाहर निकलने का सोचा नहीं था। लेकिन ये कंटिन्यूअस हमको बोलते, ताई चला तिकडे एकदा आपण पाहू पाहू, इसलिए इस साल हम यहाँ पे आए। और ख़ासकर जब हम गुघाने भैया से मिले तो हम खुद भी बहुत मोटिवेट हुए कि नहीं, ये बहुत अच्छी जगह है, गांव के लोग इतने अच्छे हैं, आपने सब गड्ढे तैयार करके रखे, पूरी प्लानिंग करके रखी। हाँ, स्वप्निल भैया का स्पेशल thanks, इन्होंने पूरा फॉलोअप लिया की तुम्ही केव्हा येणार आहे, केव्हा झाडे पाठवणार आहे, कोणकोणती झाडे पाठवणार आहे, किती गड्ढे करू, किती साईजचे करू, काय करू, तो इनका पूरा था।
आज मानकर साहब
हाँ, और मानकर सर जो है हमारे साथ प्रेजेंट है।
या ना,
सर आइए ना, प्लीज़ आइए, प्लीज़ आइए। मानकर सर हमारे साथ प्रेजेंट है, इनका स्पेशल thanks कि इन्होंने इतना
इनकी वजह से आसान्या फाउंडेशन का वृद्धाश्रम यहाँ हुआ है।
अच्छा, ये नहीं पता था।
हाँ हाँ,
बहुत इनका भी बहुत बहुत धन्यवाद। इसी तरह हर कोई अपने अपने हिसाब से जिसका जो इंटरेस्ट है, हमारा वृक्षारोपण में है, हमने ये वृद्धाश्रम में वृक्षारोपण किया। बाकी जिसका जो भी इंटरेस्ट है इस आश्रम को लेकर, वो बिल्कुल यवतमाल से आओ और जो भी कमी गुघाने भैया को पड़ती है आप उसको पूरा करो। हम सबको बहुत खुशी है।
हम भी सपोर्ट करेंगे।
हाँ, और सभी पूरे गाँव वासियों का बहुत बहुत धन्यवाद।
वसंत सहकारी साखर कारखान्याचे 181 सेवानिवृत्त कामगारांचे ग्रॅज्युटी आणि सर्व कामगारांचे थकलेले थकीत वेतने कामगारांना द्यावीत यासाठी उमरखेड येथील उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर कामगारांचे आमरण उपोषण सुरू असून उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने दिलेल्या आदेशानुसार कामगारांची ग्रॅज्युटी रक्कम आणि थकीत रक्कम असे मिळून एकूण 4,76,10,850 रुपये कामगारांना ताबडतोब देण्यात यावेत असा आदेश देण्यात आला होता. मात्र आजपर्यंत तो पूर्ण न झाल्याने याच मागणीसाठी कामगार आमरण उपोषणास बसले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे.
आपण पाहिलेलं आहे, नागपूरच्या खंडपीठानं सुद्धा यांच्याकडून हा निर्णय दिला होता. निर्णय दिल्यानंतर सुद्धा यांना जाग येणं झाली प्रशासकाला. प्रशासकात यांच्यावर जे नुसतं यांनी तात्पुरता यांना मंजुरी दिली होती, पण त्या मंजुरीला कुठे खतपाणी एक तर घालण्यात आलं नाही. यांची अशी रास्त मागणी आहे की कमीत कमी हायकोर्टाचा तरी तुम्ही कोर्टाचा अवमान करू नका. हायकोर्टानं आम्हाला जी मान्यता दिली आहे त्या मान्यतेचा आम्हाला पुरस्कृत काहीतरी तुम्ही मोबदला आम्हाला आतापर्यंत द्यायला पाहिजे होता. आपण जाणून घेऊयात आणखीन काही जणांकडून प्रतिक्रिया. आपल्याला काय वाटतंय सर?
नाही, आम्ही जवळपास माननीय उच्च न्यायालय आणि माननीय कामगार न्यायालयाने 181 निवृत्त कर्मचाऱ्याचे वेतन व्याजासह देण्याचा आदेश दिला असताना 4,76,10,850 रुपये आहेत, ते देण्यासाठी आम्ही भंगार विक्री करून आणि कारखान्याचे स्टोअर माल आहे आणि डेड प्रॉपर्टी विकून देण्यात यावा असा आदेश माननीय उच्च न्यायालयाचा असताना त्यापैकी भंगारचे काही लॉट पाडले आणि एक लॉट विकला गेला जवळपास, तो त्याचे 1 कोटी रुपये जमा असताना सुद्धा हा अवसायक जो आहे केशव मस्के, तो पुसदचा दुय्यम निबंधक आहे, तो जाणून बुजून त्रास देण्यासाठी त्याच्यावर सह्या करायला तयार नाही आणि ते आमच्या खात्यामध्ये टाकायला तयार नाही निवृत्त कामगाराच्या. त्यामुळं आम्ही चिडून त्यांना वारंवार भेटलो. RJD अमरावतीला जे शुगर कमिशनर आहेत त्यांच्याशी सुद्धा आम्ही संपर्क केला. 15 दिवस आधी आम्ही आमरण उपोषणाची नोटीस दिली, त्याच्यानंतर त्यांनी आमची दखल घेतली नाही. म्हणून आम्हाला नाईलाजाने 181 कर्मचाऱ्याचं इथं उपोषण, आमरण उपोषण आंदोलन सुरू करावं लागलं. त्यापैकी इथं 5 लोक उपोषणाला बसलेले आहेत. त्या 5 लोकांच्या जर तब्येतीला काही झालं तर आम्ही लगेच दुसरे 5 बसू, असे सारखं एक चक्रीप्रमाणे आमरण उपोषण चालू राहणार आहे. परंतु आम्ही आमचा न्याय मिळाल्याशिवाय आमचे 4,76,00,000 रुपये जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि आज दुसरा दिवस आहे. अवसायक जवळपास हाकेच्या अंतरावर कारखाना आहे, तरी अवसायक किंवा त्याचा सहाय्यक अवसायक इथं यायला भेटायला तयार नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. हा कारखाना सुरू करताना इथले सत्ताधारीचे नेते नितीन भुतडा असो, आमदार तत्कालीन नामदेवराव ससाने असो की विजयराव खडसे असो, माजी आमदार दासू देशमुख असो, या सर्वांनी मिळून आम्हाला कारखाना सुरू करण्यासाठी कामगार युनियनला मोठे तात्याच्या नेतृत्वामध्ये पतंगराव आमचे एक मित्र सेक्रेटरी होते, ते मरण पावले दुर्दैवानं, त्यांचा फार मोठा संघर्ष झालेला आहे. त्या सगळ्यांनी मिळून कारखाना सुरू करायला NOC दिली, त्यामुळे कारखाना भाडेतत्वावर गेला. आणि भाडेतत्वावरचा कारखाना सत्ताधारी पक्षातील एक नेते आहेत हेमंत पाटील, माजी खासदार, आता विद्यमान आमदार आहे, त्यांनी तो कारखाना ते चालवतात, त्यांना भाड्यानं दिलेला आहे. परंतु ते भाड्यानं कारखाना चालवत असताना आम्हाला जे माननीय उच्च न्यायालयाने भंगार विक्रीतून द्या म्हणून म्हणलेलं आहे, त्याच्यातलं जवळपास 40% भंगार, जवळपास 300 ते 400 मेट्रिक टन भंगार त्यांनी वापरलेला आहे. त्याची वेळोवेळी आम्ही कल्पना दिली, त्याचं ते तक्रारी केले, अर्ज केले, त्याच्यानंतरही ते वसूल करायला अवसायक किंवा RJD तयार नाही. लाखो रुपये त्या हेमंत पाटलाकडे आमचे पडून आहेत, ते द्यायला तयार नाही. हे अशा प्रकारे आमचे एक प्रकारे कामगाराचं शोषण चालू आहे आणि हे शोषण आता नाईलाज आहे की आता हे शोषण किती दिवस चालणार. याच्यातले अनेक वयस्कर लोक आहेत, 70, 75, 65, 68च्या वर लोक आहेत. याच्यातले 30-40 कामगार 181 मधले मरण पावले आहेत. अनेकांना अशा व्याध्या आहेत की BP आहे, शुगर आहे किंवा दमा आहे, त्यांना मेडिकल वगैरे घ्यायला सुद्धा पैसे नसतात. अनेकांची आर्थिक परिस्थिती खराब आहे. परंतु या कार्यक्षेत्रामध्ये 5 तालुके येतात, पुसद, उमरखेड, महागाव, हातगाव, हिमायतनगर आणि दिग्गज नेते सत्ताधारी पक्षाचे आणि विरोधी पक्षाचे आहेत. ही कारखाना एका काळामध्ये कामधेनू होती, तिथे हजारो लोकांचं पोट भरत होता. ते नेत्या लोकांना सुद्धा या कारखान्यावर सहकार क्षेत्रामध्ये असताना राज्य केलं. करोडो रुपयाची उलाढाल झाली, गैरकारभार झाले, अनियमितता झाल्या, त्याच्यानंतर गब्बर झाले, लठ्ठ झाले, गले लठ्ठ झाले. परंतु आज कामगाराच्या प्रश्नाकड आणि शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे हे नेते मंडळी या उमरखेड विधानसभा मतदारसंघ असो, हदगाव मतदारसंघ असो, पाहायला तयार नाही. फार मोठी शोकांतिका. त्यामुळे आम्ही आमची लढाई लढत आहोत आणि आमची लढाई आम्ही लढू आणि आम्हाला यश मिळेल, जनतेची आम्हाला साथ आहे. एवढीच अपेक्षा की माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन जर झाले नाही तर प्रसंगी आम्ही हायकोर्टामध्ये कंटेम्प्ट ऑफ कोर्ट देखील दाखल करू. आमचा अर्ज दाखल झालेला आहे, परंतु प्रक्रिया चालू झाल्यामुळं तो तात्पुरता आम्ही थांबवलेला आहे. आता जर याचा न्याय मिळाला नाही तर आम्ही या सगळ्या व्यवसायिक, RJD, सहकार आयुक्त, सहकार मंत्री वगैरे सगळ्यावर आम्ही कंटेम्प्ट केल्याशिवाय राहणार नाही.
ते होते आपण ऐकलं विलासरावजी चव्हाण हे कारखान्याच्या जे आमरण उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत त्यांच्या वतीनं आणि आपले दोन शब्द त्यांनी बोलायचे आपल्याला सांगितलेले आहेत. आपण यांच्याकडे पाहू, हे 5 जण जे आहेत तिथे बसलेले आहेत सध्या आमरण उपोषणासाठी. एका एकानं जशी तयारी चालू केली, या 5 जणांकडे थोडंसं हे दाखवा. हे 5 जण बघा आज आमरण उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत. खरं पाहिलं त्यांचं वय आहे का आमरण उपोषणाला एकटं बसायचं? एका तरुणावस्थेतले हे नाही चला बा म्हणायला, सगळी जिंदगी यांचे कामगार एक तर याच्यामध्ये गेले पूर्ण कारखान्याला हातभार लावून मोठं करण्यामध्ये. आणि वास्तविक पाहता या शुगर फॅक्टरीचा जे नावलौकिक विकास विदर्भातली नंबर 1ची संजीवनी म्हणून ओळखल्या जात होती ते वसंत शुगर.
अंजनगाव सुर्जी येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे एक दिवसीय धरणे आंदोलन पार पडले. या आंदोलनामध्ये स्मार्ट प्रीपेड इलेक्ट्रिक मीटर लावणे तसेच विजेचे दर कमी करून भविष्यातील प्रस्थापित दरवाढ थांबवणे, शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ करून शेतकऱ्यांचा पीक विमा हा सरकारी कंपनीमार्फत करण्यात यावा आणि तसा कायदा लागू करावा, तसेच वृद्ध शेतकरी, मजूर, निराधार, अपंग यांच्या योजनेचे पैसे त्वरित द्यावे, सरकारी शाळांचा खाजगीकरण बंद करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा अशा अनेक मागण्या मांडण्यात आल्या. या आंदोलनाची सुरुवात क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या फोटोला हार अर्पण करून शाहीर धम्मभाऊ खडसे यांच्या गीताने झाली. तर या आंदोलनामध्ये राष्ट्रीय काँग्रेस शेतकरी संघटना, मराठा सेवा संघ, बहुजन समाज पार्टी आणि इतर पूर्वगामी पक्षांनी पाठिंबा दिला. या आंदोलनामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे मुख्य वक्ते ओमप्रकाश कुटमाटे, शुभम बाळापुरे, अशोक पाटील, काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रदीप देशमुख, मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब गोंडचोर, बहुजन समाज पार्टीचे मनोज मेळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
मी ओमप्रकाश, कॉम्रेड ओमप्रकाश कुटेमाटे. आज एक दिवसीय धरणे आंदोलन जे होतं त्याच्यामध्ये स्मार्ट प्रिपेड मीटर लावणे बंद करावे आणि विजेचे दर कमी करावेत, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांचा पीक विमा हा सरकारी कंपनीमार्फत काढण्यात यावा आणि त्याच्या मालाला, शेतमालाला MSP म्हणजे भाव, न्यूनतम भाव देण्यात यावा. वृद्ध शेतकरी आणि शेतमजूर जे आहेत, अपंग जे आहेत त्यांच्या योजनेचे पैसे आणि संजय गांधी निराधार जे असतील त्यांच्या योजनेचे संपूर्ण पैसे त्यांना त्वरित देण्यात यावेत. आणि सरकारी शाळांचे खाजगीकरण जे मोठ्या प्रमाणात चालू आहे, जवळपास महाराष्ट्रामध्ये 1200 शाळा बंद करण्यात आल्या आहेत आणि पटसंख्येअभावी ज्या शाळा बंद करण्यात येत आहेत ते करणं बंद करावं. आणि आत्ता जो 2020चा 22चा जो जनसुरक्षा कायदा आणला तो कायदा रद्द करण्यात यावा, कारण की तो आमच्यासारख्या आंदोलन करणाऱ्या कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या आंदोलन करणाऱ्या लोकांवर, विशेषतः लालबावट्याच्या लोकांवर आणि शेतकरी संघटनेच्या लोकांवर अन्यायकारक आणि बंधनकारक राहील, म्हणून तो कायदा रद्द करण्यात यावा. यासाठी आम्ही ही आजची एक दिवसीय धरणे आंदोलन होतं.
आणि आंदोलन अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयावर झालं, हे यशस्वी आंदोलन झालं असं मी मानतो. जर हे आंदोलनात सरकार मानत नसेल तर यापुढे तीव्र असं आंदोलन भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि सर्व पुरोगामी विचाराचे पक्ष घेऊन आम्ही मैदानात उतरू आणि तीव्र असा संघर्ष करू आणि सरकारला भान आणू असे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
मजूर हे जर सुटल्या गेले तर या देशाची आर्थिक घडी बिघडणार आहे. त्यामुळे शेतकरी आणि शेतकऱ्यासाठी शासनानं जे योजना आणलेल्या आहेत ते याच्याहीपेक्षा सबळ करण्यात याव्या. प्रिपेड मीटर बंद करण्यात यावे. शेतीमालाला चांगले भाव मिळाले पाहिजेत, याबद्दल शासनाने पुढे पाऊल टाकलं पाहिजे. बाकी.
श्री हटकेश्वर संस्थान हटका तालुका वसमत येथून कावड यात्रा औंढा नागनाथकडे प्रस्थान झाले. या कावड यात्रेचे हे तिसरं वर्ष असून हट्टा ग्रामस्थ मोठ्या थाटामाटात भक्तिमय वातावरणात ही कावड यात्रा काढतात. या कावड यात्रेचं ठिकठिकाणी गावात पूजन होतं. नंतर ही कावड यात्रा बसस्टँड मार्गे औंढा नागनाथकडे मार्गस्थ होते. सायंकाळी 7च्या सुमारास ही कावड यात्रा औंढा नागनाथ येथे पोहोचते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
आजच्या कावड यात्रेची माहिती आपल्याला सांगतील.
हट्टा हट्टा संस्थान हटकेश्वर इथून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कावड हट्टा ते औंढा नागनाथ पायी आहे. हे तिसरं वर्ष आहे, 3 वर्षे झाली, हे तिसरं आहे. हजारोच्या संख्येने हटकेश्वर संस्थान एक महादेव आहे, महादेवाचं, त्यामुळे आणि जागृत देवस्थान आहे हट्ट्याचं. तर आम्ही दरवर्षी औंढा नागनाथ इथे ज्योतिर्लिंग असल्यामुळे हटकेश्वर संस्थानची कावड औंढा नागनाथ इथं नेतो.
आज श्री हटकेश्वर संस्थान हट्टा येथून औंढा नागनाथसाठी कावड यात्रा निघालेली आहे. त्या कावड यात्रेनिमित्त गावकऱ्यांतर्फे भव्य असे मिरवणुकीची तयारी करण्यात आलेली आहे.
पळसा प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळांना स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून विद्यार्थ्यांसाठी गणवेश वाटपांचा कार्यक्रम आज उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक आणेराव सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच सौ आशाताई धांडेराव उपस्थित होत्या. प्रमुख उपस्थिती इस्माईल पिंजारी, कमाजी निमडगे, दीपक पाटील, डॉक्टर पिराजी पवार, प्रभाकर दहीभाते तसेच मुख्याध्यापक SN Kamble यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदाशिव आवरादे यांनी केले. विद्यार्थ्यांना नवा उत्साहाने शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावे या हेतूने गणवेशांचं वाटप करण्यात आले. तर सविता निमगडे यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.